मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये मित्रांनो स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत देवाच्या उरुळी येथे अजित दादा केसरी पर्व दुसरे या मैदानावरती आलो. मित्रांनो, मैदानाचं पाहणी आणि मैदानाचं ट्रॅक कसं आहे हे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो आलोय. मित्रांनो, हे बघू शकता हे कसं आहे ट्रॅक, हे बघा मित्रांनो, पूर्णपणे म्हणजे पूर्ण अशी माती भरलेली. मित्रांनो, पळत असताना बैल कुठल्याही बैलाला विजा न होणार असं मैदान बनवलेलं मित्रांनो, मातीचं मैदान आहे, त्याच्यामुळे कुठल्याही बैलांना कुठलाही दगड असा खडा मित्रांनो ह्या मैदानावरती नाही. तसंच आज आपण आलेलो हे मैदान गाड्या खालून सुटणार आहेत, मैदान इकडं येणार, निकालाच्या रेषेचं अंतिम रेषेचं ही ठिकाण आहे बंद. तर मित्रांनो, आपल्याला थांबण्याच्या ठिकाणापासून आता ही मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तर इकडं थांबायला सुद्धा बरंच असं पटांगण आहे मित्रांनो, कारण की हो का नांगरटी केलेली, त्या नांगरटीच्या पलीकडे जवळजवळ बाराशे ते तेराशे पंधराशे फूट असं रनिंग आहे थांबाय थांबण्यासाठी सुद्धा. त्याच्यामुळे मैदानाचं जेवढे ज्यांनी कोणी नोंद केली असेल त्यांनी सुद्धा मित्रांनो ह्या मैदानाची नोंद करून घ्या, कारण की मैदान हे सगळ्यात देवाच्या उरुळीच्या मैदानाचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आबा यांनी सुद्धा ह्या मैदानाची पाहणी, त्यांची सर्व टीम यांनी सुद्धा ह्या मैदानाची पाहणी केली. थांबण्याचं ठिकाण सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर गाडी सुटणारं सुद्धा ठिकाण आपण चला तर पाहूया कसं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता सुट्टीचं सुद्धा ठिकाण. तर या मैदानावरती कमीत कमी पाच ते दहा गट खाली बसू शकतील असं मैदानाचे रूपरेषा सुद्धा अतिशय सुंदर केलेली आहे आयोजकांनी. तसंच मित्रांनो, तर मित्रांनो सुट्टीला सुद्धा का तुम्ही पाहू शकताय लोर लोरिंग केलेलं आहे, हे पाहू शकता सगळा परिसर. तर मित्रांनो, मैदानाचं जे बैलांना ज्या आवश्यक गोष्टी लागतात की पळताना, कारण की बाज बैलाचं वजन असतं, त्या वजनामुळं काय काय थोडंसं खड्यांचं प्रमाण असलं की बैलांच्या पायामध्ये पळा वेगाच्या जोरामुळं तो खडा घुसतो, बैलाला दुखापत होती. पण मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील अजित दादा केसरी पर्व दुसरं मैदानातील आयोजक आपल्या सर्वांचे लाडके भाडळेबाई यांनी सुद्धा हे मैदानाचे तुम्हाला सांगतो लोरिंग अतिशय व्यवस्थित करून कुठल्याही बैलाची पायाला विजा होणार नाही असं मैदान केलेलं आहे. तसंच मैदानाचं जे आयोजन कसं असतं आणि मैदानाची फट्याची जी लांबी रुंदी कशी आणि त्या मैदानाच्या लांबी रुंदी असून सुद्धा लोरिंग कसं केलंय ह्याच्या माती सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण उकरून बघू शकतो, कुठलंही बारीक खड्याचं प्रमाण नाही, काय नाही. असे मैदानाचं प्रत्येक आयोजकांनी कुठं ना कुठं प्रत्येकाने बदल केला पाहिजे. हे वरंब सुद्धा तुम्ही बघा, तर मित्रांनो वरंब केलेलं आहे, त्या वरंबावरती सुद्धा मित्रांनो असे फकीचं प्रमाण टाकलेलं आहे. असं मैदानाचं वेगळं आयोजन आणि चांगल्या स्वरूपात हे मैदानाचं आयोजन नियोजन केलंय. तर मित्रांनो जरी कोण्या ऑनलाईन पावतीची नोंद केली नसेल तर हे मैदान पाळण्यासाठी शंभर टक्के आणि या मैदानामध्ये सहभाग घ्या आणि इथंच थांबतो. धन्यवाद. आता आपण आलेलो आहोत अजितदादा केसरी मैदानावरती. तर मैदानावरती आलो असून मित्रांनो आपल्याकडं आपले एक व्यवसाय बंधू मित्र भेटले. तर नमस्ते, प्रथमतः आपला परिचय करू परिचय
नमस्कार. नमस्कार, मी दयानंद बडदे आणि माझं माझ्या माझ्या दुकान बाबा बाबा बेळू या ह्या नावाने, म्हणजे मी बाबा बेळवाचा सर्व सर्व.
तर बाबा मला एक सांगा, मला आज तुम्ही भरपूर मैदानावरती फिरत असता, तर मैदानाचे जर पाहणी केले तर आजच्या अजितदादा केसरी देवाच्या उरुळीच्या मैदानाचं कसं वाटतंय?
काहीतरी वेगळं म्हणलं की यांचं नाव शंभर टक्के निघ निघणार.
हम्म
स्क्रीनच्या बाबतीत त्यांचं वेगळं नाव निघलं.
हा
आता पण तुम्ही माझं नाव पाहू शकता, प्रत्येक तासावरती फक्की आहे, प्रत्येक तासावरती जवळ एक हजार फुटाचा पल्ला आहे, प्रत्येक तासावरती फक्की आहे.
हम्म
प्लस एवढ्या शहरामध्ये एवढ्या एवढी जागा यांनी एवढं भारी नियोजन केलंय, तिथून तिथून पुढं सगळे एक एक स्वतः कंपाऊंड ठेवलेलं नाही, पुढं बी एक हजार फूट थांबायला जागा आहे, काय अडचण नाही. आणि विशेष म्हणजे आमच्या व्यावसायिकांसाठी बी त्यांनी स्पेशल सांगितलंय की भाई ह्याच्या विशिष्ट जागा आहे तिकडे तुम्ही लावू शकता, काय अडचण नाही. त्यामुळे आम्हाला बी काय प्रॉब्लेम नाही, गाड्यांना थांबा बी काय प्रॉब्लेम नाही. बरं एखादी गाडी भरकटली कुठे एखाद्या पार्किंगला बिर्किंगला असं बी त्यांनी काय ठेवलेलं नाही. त्यांनी एक साईड त्यांना तर वॉल कंपाऊंड आहेच खालनं दिलेलं आहे, त्यामुळं गाडी पण अशी इकडं इकडं तिकडं पळेल ह्याची काय हे नाही. आणि म्हणजे नाही कुठं ड्रायव्हर दुखापत होणार नाही, काय होणार नाही. आणि विशेष म्हणजे पुढं पुढं उभं राहून बघायला जागा नाही, त्यांनी मस्त असं वरती बा बसायला वरती प्रेक्षकासाठी लय ओके केलेलं आहे.
हम्म
आणि मैदान म्हणजे म्हणजे काहीतरी वेगळंच काहीतरी वेगळंच होणार आहे इथं उद्याला उरुळीत. म्हणजे कसं आहे, कडेने बघायला बंगले बंगले आहेत, पण एवढ्या अडचणीत मैदान घेणं म्हणजे सोपं नाही.
तरी एकंदरीत बैलांना ती भरून फाटे कशा वाटल्या?
नाही माती भरून सुद्धा एकदम एकदम क्लिअर कट आहे, काय विषय नाही. उद्याला कोणी मानायचंच नाही की निकाल असा होईल तसा होईल.
हम्म
प सगळ्यांना म्हणजे पळाय स्वरान सोपं आहे. कुठं खडा म्हटलं तर कुठं खडा ठेवला नाही, काय नाही काय नाही. जांभरेंनी एकदम मुख्य काम केलेलं आहे. जांभरेंच्या कुठं पुढं होती दुपारी काम, पोरं होती दोन चार हाताखाली, त्यांनी फक्की बिक्की मारून माझ्या ते खडे बिडे सगळे एकदम ओके करून ठेवलेले आहे. आणि म्हणायचं नाही कुणी की खडा बैलाला रुतला, हे झालं ते झालं, हे झालं नाही.
चालतंय.
हां.
उद्याच्या मैदानासाठी धंद्याच्या आपलं प्रथमतः व्यवसाय देऊन नंतर बैलगाडी क्षेत्राकडे वळूया.
<laughs>
थांबतो, तुम्हाला उद्याच्या धंद्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.